औरंगाबादमधल्या संत तुकाराम नाट्यगृहातली ही दृश्य तुम्ही टीव्ही स्क्रीनवर पाहत आहात. हे राम नथुराम नाटकाच्या प्रयोगाच्या दरम्यान तुफान हाणामारी झाली. शिवसेनेनं हे राम नथुराम नाटकाच्या प्रयोगाचं आयोजन केलं होतं. या नाटकाला संभाजी ब्रिगेड आणि स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला होता. दरम्यान नाटकाला विरोध करणाऱ्या संभाजी ब्रिगेड आणि स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांना शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केली आणि एकच गोंधळ सुरू झाला. कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. कृष्णा, काय ताजी माहिती?
मिलिंद, स्वाभिमानी आणि संभाजी ब्रिगेडच्या 13 ते 14 कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, मात्र त्यांना आता सोडण्यात आलेलं आहे. आपण दृश्य पाहिल्यानंतर तिथली काय परिस्थिती होती आपल्या लक्षात येईल. या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेनेकडून करण्यात आलं होतं आणि त्याला विरोध करण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे आणि स्वाभिमानीचे कार्यकर्ते संत तुकाराम नाट्यगृहाच्या प्रवेशद्वारावरती गेले आणि त्यांनी घोषणा देण्यास सुरुवात केली. पोलिसांनी प्रथम त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला आणि बाहेर काहीतरी गोंधळ सुरू झालाय म्हणून शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते बाहेर धावले आणि नाटकाला विरोध करणाऱ्या स्वाभिमानी आणि संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना मारहाण सुरू केली. यामध्ये काही संभाजी ब्रिगेड आणि स्वाभिमानाच्या कार्यकर्त्यांना या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आलेली आहे. आणि यावेळी बोलताना अंबादास दानवे यांनी असं सांगितलंय की आमच्याशी जो नडेल त्याची अशी स्थिती होईल आणि या सगळ्यामध्ये स्वाभिमानीचे जे कार्यकर्ते आहेत ते मात्र या नाटकाला विरोध करताना पाहावयास मिळाले होते.